तर मैत्रिणींनो, Swad swatichaमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नेहमी बेसन कढी भजे बनवतो, पण आज लौकी कढी भजे बनवू, जे चमचमीत आणि स्वादिष्ट बनतात. आपलं पोट भरणार पण मन भरणार नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब हे फ्रीमध्ये असते आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम हिरवा कंच कोवळा असा लौकी घ्यायचा आणि त्याचे चाकूने तुकडे करायचे. लांब असे तुकडे करायचे, कारण त्याला आपल्याला कद्दूकस करायचं आहे. लौकीचे व्यवस्थित असे लांब तुकडे झाल्यानंतर त्याला कद्दूकसने कद्दूकस करून घ्यायचं. अशा प्रकारे त्याचा किस निघतो. नंतर एका कापडात किस टाकून त्याचे पाणी काढून टाकायचे, नाहीतर भजे हे खूप तेलकट होतात. अशा प्रकारे पिळून चांगल्या प्रकारे पाणी काढून टाकायचं. नंतर त्यामध्ये बारीक केलेली मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, आवडीनुसार तिखट, हळद व चवीनुसार मीठ, एक चम्मच तीळ आणि एक कप तांदूळाचे पीठ टाकायचे. मिश्रण खूप घट्ट किंवा पाणीदार नाही करायचे. तांदळाच्या पिठाने भज्याला क्रिस्पीनेस व चव उत्तम येतो. हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे मिश्रण मिक्स करून थोडा वेळ बाजूला ठेवायचे व कढीची तयारी करायची. कढीची तयारी करण्यासाठी एका बाउलमध्ये दही घ्यायचं. हे घरीच केलेलं दही आहे. बाउलमध्ये दही घेऊन त्याच्यामध्ये दोन चम्मच बेसन आणि हळद टाकून ते घुसळून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित असे घुसळून झाल्यानंतर पातेल्यातील तेलामध्ये मोहरी तडतडल्यानंतर जिरं, लसूण, मिरचीचे लांब काप आणि कढीपत्ता टाकायचं. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्याच्यात दही टाकायचं. थोडं फिरवून तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी आणि मीठ टाकून कंटिन्यू असं फिरवत राहायचं, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते. फिरवत राहून एक उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकून कढी तयार. नंतर कढईतील तेल हाय मीडियम फ्लेमवर गरम करायचे आणि त्याचे लौकीचे मिश्रणाचे छोटे छोटे भजे टाकायचे. थोडा वेळ शिजल्यानंतर त्याला अलटून पलटून फिरवायचं आणि एकदम क्रिस्पी असे होऊ द्यायचं.
क्रिस्पी झाल्यावर त्याला काढून टाकायचे. एकदम कुरकुरीत असे होतात. अशा प्रकारे ब्राऊन असे कुरकुरीत आणि चमचमीत स्वादिष्ट होतात. एका प्लेटमध्ये काढून टाकायचे. प्लेटमध्ये काढून तयार आहे लौकीचे भजे. एका डिशमध्ये कढी काढून त्याच्यावर लौकीचे भजे टाकायचे. कढी भज्याचे सुगंध चहूकडे पसरतो. कोथिंबीर टाकून गरमागरम खायला तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.